यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या माध्यमातून खेडी आत्मनिर्भर व समृद्ध होतील, रमेश खरोटे गटविकास अधिकारी यांचं प्रतिपादन. आम्ही ग्रामविकासासाठी कटिबद्ध, ग्रामस्थांकडून विश्वास. ग्रामपंचायत अंबोडा येथे उत्साहात ग्रामसभा संपन्न. राज्यातील ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकास ध्येयाची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी लोकसहभागातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान प्रभावीपणे राबवले जाणार असून या अभियानाचा मुख्य उद्देश केवळ गावांना पुरस्कार देणे नसून गावांमध्ये विकासाची एक निकोप स्पर्धा निर्माण करणे, सुशासन प्रस्थापित करणे आणि प्रत्येक गावाला आत्मनिर्भर आणि स्वयंपूर्ण बनवणे हा उदात्त हेतू असून या माध्यमातून प्रत्येक गावाने आमचा गाव आमचा विकास या भावनेतून पुढाकार घेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शक आणि लोकाभिमुख शासन राबविल्यास निश्चितच गाव समृद्ध होण्यास वेळ लागणार नाही. तर आम्ही देखील आपल्या गावाकडे एक विकसनशील गाव म्हणून बघू व आपणास आवश्यक ते सहकार्य करू असा विश्वास देत सर्व ग्रामस्थांनी या अभियानात पुढाकार घेऊन सक्रियपणे सहभाग घ्यावा असं आवाहन पंचायत समिती आर्णीचे गटविकास अधिकारी RR Kharote यांनी केले आहे. ते आर्णी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत अंबोडा येथे आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतीच्या सरपंच वर्षाताई आडे तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी क्रांती काटोले, पंचायत समिती आर्णीचे गटविकास अधिकारी RR Kharote तर प्रमुख अतिथी म्हणून उपसरपंच चंचला पावडे, माजी सरपंच देवानंद राठोड, माजी पोलीस पाटील विलासरावजी राऊत, प्रतिष्ठित नागरिक तथा माजी सरपंच यशवंतराव वंजारे, कृषी विस्तार अधिकारी MD Jude, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर रोशन मेहेर, ग्रामपंचायत अधिकारी विजयकुमार ठेंगेकर, मुख्याध्यापक अंकुश मोरे प्रामुख्याने उपस्थित होते. या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या शुभारंभ प्रसंगीच्या ग्रामसभेमध्ये सुशासन, आर्थिक स्वावलंबन, स्वच्छता, जल व्यवस्थापन, उपजीविका विकास, आरोग्य आणि सामाजिक न्याय या सर्व घटकांवरती चर्चा आणि संवाद साधत ग्रामपंचायत अधिकारी विजयकुमार ठेंगेकर यांनी ग्रामसभा पार पाडली. यावेळी संपूर्ण ग्रामस्थांनी आम्ही आमच्या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्णतः कटिबद्ध असल्याची भावना बोलून दाखवली. याप्रसंगी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व गुणवंत विद्यार्थी घडवणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा अंबोडा येथील मुख्याध्यापक अंकुश दादारावजी मोरे यांना साने गुरुजी गुरु गौरव सन्मान हा पुरस्कार देऊन ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विजयकुमार ठेंगेकर यांनी केले.
सूत्रसंचालन रिलायन्स फाउंडेशन व विकास गंगा संस्थेचे क्षेत्रीय समन्वयक वैभव गायकी, तर आभार प्रदर्शन विकास गंगा संस्थेचे समन्वयक प्रदीप पवार यांनी केले. या ग्रामसभेत मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.